नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण होळी विशेष किंवा मग होलिका दहनाविशेष नरसिंह अवतारांची कथा पाहणार आहोत. नरसिंह अवतार हा विष्णूच्या दश अवतारापैकी चौथा अवतार आहे आणि वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठीच देवाच्या विनंतीवरून विष्णूने हा अवतार घेतला होता. भगवान विष्णूचा नरसिंह अवतार प्रकट झाला म्हणून वैशाख शुद्ध चतुर्दशी ही तिथी नरसिंह जयंती म्हणून साजरी केली जाते. तर भक्त प्रल्हादांशी त्यांच्याशी काय नातं होतं किंवा होलिका यांच्याशी नरसिंह देवाचं काय नातं आहे? तर भक्त प्रल्हाद हा विष्णूचा एक निश्चिम विष्णू भक्त होता आणि हिरण्यकश्यपूचा तो पुत्र होता. पण हिरण्यकश्यपूला दुसऱ्या कोणाचंही नाव घेतलेलं चालत नव्हतं. विष्णूचा तो सतत द्वेष करत होता. सर्वात श्रेष्ठ देव मीच आहे आणि सतत माझाच जयघोष करावा असं हिरण्यकश्यपू राक्षसाला वाटत होतं. पण अनेक प्रयत्न करून सुद्धा भक्त प्रल्हाद हा विष्णूचे नामस्मरण सोडत नव्हता. तेव्हा हिरण्यकश्यपू आणि त्याच्या बहिणीने म्हणजेच होलिकाने एक युक्ती केली की आपण भक्त प्रल्हादाला जिवंत जाळावे. कारण हिरण्यकश्यपूची जी बहीण होती होलिका, तर तिला अग्नीचं वरदान होतं की ती अग्नी तिला कधीही जाळू शकणार नाही किंवा तिला स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. त्यामुळे हिरण्यकश्यपूने होलिकेला असं सांगितलं की मी अग्नी पेटवतो आणि त्या अग्नीमध्ये तू विराजमान हो आणि तुझ्या मांडीवरती या प्रल्हादाला घेऊन बस. ठरल्याप्रमाणे सर्व तयारी झाली आणि फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका अग्नीमध्ये प्रवेश केला. अग्नीमध्ये ती भक्त प्रल्हादाला मांडीवरती घेऊन बसली, पण दिलेल्या शापाचं तिनं वाईट कृत्यांसाठी वापर केला म्हणून भगवान विष्णूंनी तिला त्या अग्नीमध्ये जिवंत भस्म केले. आणि भक्त प्रल्हाद हा त्यांचा निस्सीम भक्त होता, त्यामुळे त्याला अग्नीचा स्पर्श सुद्धा झाला नाही. आणि याच दिवशी म्हणजे फाल्गुन जी पौर्णिमा होती किंवा होळीचा दिवस होता तो त्या दिवशी होलिका या अग्नीमध्ये भस्म झाली, म्हणूनच या दिवसाला होलिका दहन असं म्हटलं जातं. म्हणजेच होळीला दुसऱ्या नावाने संबोधण्यात येऊ लागलं किंवा होळी ही केव्हापासून सुरुवात झाली तर ज्या दिवशी होलिका दहन झालं किंवा होलिका अग्नीमध्ये भस्म झाली तर तेव्हापासूनच होळी हा सण मेन कार्यरत झाला किंवा मग तो उत्सव म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. तर भगवान नरसिंहाला हा अवतार का घ्यावा लागला किंवा मग विष्णूचा चौथा अवतार का घेण्यात आला, तर हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठीच भगवान विष्णूने नरसिंह अवतार धारण केला होता.
कारण हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून वर मागताना असं म्हटलं होतं की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतापासून माझा मृत्यू होऊ नये, तसेच घरात अथवा घराच्या बाहेर किंवा मग दिवसा अथवा रात्री ना शस्त्राने ना अस्त्राने, ना भूमीवरती ना आकाशात, ना प्राण्याकडून ना मनुष्याकडून, ना देवाकडून ना दानवाकडून, ना मृगाकडून ना महानागाकडून, यापासून मला कोणत्याही वस्तूपासून मृत्यू प्राप्त होऊ नये असं त्यांनी ब्रह्मदेवाकडून वर घेतला होता. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील अखंड कीर्ती प्राप्त व्हावी, सर्व जीवांचा मी अधिपती व्हावे, मला सर्व पदे प्राप्त व्हावीत, युद्धात माझा कोणीही प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर्य मला प्राप्त व्हावे असे अनेक वर हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून मागून घेतले होते आणि ब्रह्मदेवाने अगदी हसतमुखाने ते वर त्याला देऊन टाकले होते. पण या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नरसिंहाचे म्हणजेच शरीर मनुष्याचे, मुख सिंहाचे असे रूप धारण केले. कारण हिरण्यकश्यपू हा अतोनात प्रजेला छळ देत होता, अनेक ऋषीमुनींना त्रास देत होता. त्याला या मिळालेल्या वराचं तो दुष्कृत्य म्हणून वापर करत होता किंवा या वरदानाचा तो अपमान करत होता, क्षणोक्षणी जीवहत्या करत होता. यासाठीच भगवान विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण केले. हिरण्यकश्यपूला नरसिंहाने न दिवसा न रात्री तर संध्याकाळी म्हणजे सूर्य अस्ताच्या वेळी, न घरात न बाहेर म्हणजे घराच्या दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये उभं राहून मृत्यू दिला होता. तर ना शस्त्र ना अस्त्र, कुठलाही शस्त्र न वापरता आपल्या नखानी नरसिंहानी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले होते. ना भूमीवरती ना आकाशात, तर आपल्या मांडीवरती हिरण्यकश्यपूला झोपवून त्याला आपल्या हाताने नखाने त्याचा वध केला होता. असे हे नरसिंहानी ब्रह्मदेवाचे वचन सत्य केले होते आणि जनकल्याणासाठी एका क्रूर दैत्याचा अंत केला होता. ब्रह्मदेवाचा एकही शब्द खाली न पडू देता नरसिंह अवताराने या कठोर दैत्याचा वध केला. कितीही मोठा वर मागितला असला तरी अहंकार, मद, मत्सर, अन्वित अत्याचार, त्यामुळे मृत्यू हा निश्चित असतो. जो जन्मतो त्याचा मृत्यू हा ठरलेलाच आहे. या कथेवरून आपल्याला समजते प्रामाणिकपणा, सच्चेपणा, निस्सीम भक्ती, उपासना याचे महत्त्व सुद्धा या कथेवरून आपल्याला कळते. तेव्हा ब्रह्मदेवानी दिलेला हा वर अमरत्वाच्या जवळ जाणारा होता. मात्र हिरण्यकश्यपूने आपल्या कर्मातून आपल्या मृत्यूचे सत्य स्वीकारले आहे.
माणसाने जन्म घेतला म्हणजे त्याचा मृत्यू अटळ आहे, पण कुठल्याही वराच्या जीवावरती त्याने गैरवर्तन केले, पृथ्वीवरती हाहाकार माथविला आणि त्याच्या मुलालाच म्हणजे भक्त प्रल्हादाला अनेक वेळा मारण्याचा प्रयत्न केला. एका भक्ताला जीवे मारण्याचा जो काही अपराध आहे तो त्याने केला होता. म्हणूनच भगवान विष्णूंनी साक्षात नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला होता. त्यामुळे ही संपूर्ण नरसिंहाची कथा जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.